आजच्या या कार्यक्रमाकरता माननीय मंत्री महोदयांनी वेळात वेळ काढून हा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्याकरता आम्हाला वेळ दिला याबद्दल आपण नक्कीच आभार सर. जमीन ही आपली खरी रिअल इस्टेट ही संबोधली जाते आणि या जमिनीचे दावे अनेक वर्ष प्रलंबित राहतात. म्हणून आम्ही एक प्रत्यय ही एक नवीन योजना आणली आहे. त्यामध्ये शासनाच्या प्रती जनतेस एक सुंदर अनुभूती होईल. मंत्री महोदयांना आम्ही विनंती करतो की आपण रिमोटचं बटन दाबून या योजनेचा शुभारंभ करावा. प्रत्यय शासकीय कामकाजाची सुंदर अनुभूती. प्रत्यय म्हणजे paperless revision and appeal in transparent way. जमीन आपल्या सर्वांसाठी केवळ संपत्तीच नव्हे तर जीवनाचा आधार आहे. मात्र जमिनी संबंधित वाद विवाद वेळखाऊ आणि गुंतागुंतीचे असतात. भूमि अभिलेख विभागाने आता प्रत्यय ही एक नवीन कार्यप्रणाली विकसित केली असून यामध्ये नागरिकांना फेरफार, तक्रारीचे अर्ज, अपील, पुनर्विलोकन अर्ज घर बसल्या ऑनलाईन दाखल करता येतील. अर्जाची स्थिती, सुनावणीची वेळ हे रिअल टाईममध्ये दिसतील व अपीलचे निर्णय हे ऑनलाईन दिसतील. इतकेच नाही तर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या धर्तीवर आता दृकश्राव्य व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणीची सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे सरकारी कार्यालयात जाण्याच्या वेळेची बचत होईल आणि प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येईल. डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकून प्रत्ययसोबत सहभागी व्हा. पारंपरिक न्याय प्रक्रियेला आधुनिक दिशा देणाऱ्या या नवीन प्रणालीचे अनावरण मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद सर. हा लाईव्ह स्क्रीनिंग व्हिडिओ आमचे सर्व कार्यालय ऐकत आहे. मी गावबंदी आयुक्त विनंती करतो.
की आपले जे लँड रेकॉर्ड्सचे जे काही जे आपले रेकॉर्ड्स असतात, जो माणूस केस चालवतो आहे त्याला जर तो कुठला तरी रेकॉर्ड जर रिट्रीव्ह करून जर त्याला ओरिजिनल पाहिजे असेल तर त्यांनी फक्त त्या अर्जदाराच्याच केसवर किंवा त्याच्या कागदावर अवलंबून न होता आमच्या डायरेक्टली आपला तो रेकॉर्डसुद्धा त्याला रिट्रीव्ह करता यावं, तोही एक API देऊन याच्याशी आपल्याला जोडता येईल, जेणेकरून आपल्याला ते जे काय त्यांनी जे कागदपत्र सादर केलेलं आहे तेही आपल्याला डबल आपल्याला ते खात्री करता येईल.
मात्र सगळ्या यंत्रणांना आम्ही तेच आता सुचवले की हे सगळे प्रणाली चालवायला किंवा उद्या जाऊन ऑनलाईन हिअरिंग घ्यायला इक्विपमेंट्स खूप चांगले आपले क्वालिटीचे सर्व ठिकाणी तहसीलदारपासून आपले एडिशनल कमिशनर, कलेक्टर्स, इवन आमचे संतोष कुमार इथे आहे की आज एक ऑनलाईनची व्यवस्था, पक्षकारांना प्रत्यक्ष कार्यालयात न बोलवता आपण जर जास्तीत जास्त त्यांना VCद्वारे काही हिअरिंग म्हणजे 1-2 हिअरिंग नंतर जर ती लांबत असेल तर पक्षकारांना तिथूनच आपल्याला जिथे आहे तिथून त्यांच्याशी बोलता यावं, अशा प्रकारची व्यवस्था आपण आज पुढे जाऊन या महसूल विभागामध्ये या प्रणालीच्या माध्यमातून आणणार आहे. तर मला निश्चित विश्वास आहे की महसूल विभागाच्या जे लोकांना देण्यासाठी जे सेवामध्ये हा एक फार महत्त्वाचा आपला एक कार्यक्रम आपला किंवा योजना आपली ठरणार आहे. मी सुहास दिवसे आणि त्यांची पूर्ण टीमला मी खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की एक रेकॉर्ड टाईममध्ये त्यांनी हे सगळे सिस्टम तयार करून आपल्या महसूल विभागाचे सर्व न्यायालयांना हे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्या आम्ही सर लवकरच सर्व 100% आपल्या महाराष्ट्राचे जे काही क्वेसी ज्युडिशियलची जी ऑथॉरिटीज आहे हे सगळे त्याला यूज करतील, तेवढे मी आपल्याला गवाही देतो. धन्यवाद.
इक्विजे कोर्ट प्रणालीमध्ये Pratyay paperless revision and appeal in transparent way या प्रणालीचं उद्घाटन आज होते आहे. ही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता आणि आपल्या सर्वांकरता महसूल खात्यातल्या सर्व कर्मचारी, अधिकारी आणि राज्याच्या संपूर्ण जमीनधारकाकरता अत्यंत महत्त्वाचा आज दिवस आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपल्या विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव माननीय राजेश कुमारजी, आपले प्रधान सचिव संतोष कुमारजी, ज्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना शब्द दिला होता की 100 दिवसाच्या आतमध्ये आम्ही प्रत्यय या प्रणालीला महाराष्ट्राच्या जनतेला उपलब्ध करून देऊ आणि ज्यांनी या विषयामध्ये खूप लक्ष टाकलं आणि जमाबंदी आयुक्त म्हणून कमी काळामध्ये जास्त काम करण्याचा ज्यांनी उपक्रम केला असे माननीय सुहास दिवसेजी, आपले विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशीजी, माननीय आपल्या जिल्हाधिकारी अंचल गोयलजी, आपले सर्व या प्रणालीतील प्रणाली ज्यांनी डेव्हलप केली त्या सर्व प्रणाली डेव्हलप करण्याकरता ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आपले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू आणि भगिनी. खरं तर माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पारदर्शी आणि गतिमान सरकार असलं पाहिजे याकरता एक संकल्प केला आहे. पारदर्शी आणि गतिमान सरकारचा संकल्प जेव्हा होतो तेव्हा प्रत्ययसारख्या उपाययोजना किंवा संकल्पना आल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्राला पुढे नेता येणार नाही. आणि म्हणून 100 डेचा एक आपण कार्यक्रम राज्याच्या सर्व विभागाला दिला. आमचे अप्पर मुख्य सचिव माननीय राजेश कुमार मीनाजी दिवसेजी आणि आमची पूर्ण टीम तहसीलदारपासून तर विभागीय आयुक्तापर्यंत आणि PILR पासून तर जमाबंदी आयुक्तापर्यंत, मुद्रांक नोंदणी अधिकाऱ्यापासून तर IGR पर्यंत आणि भूसंपादन अधिकाऱ्यापासून तर आपले ACS भूसंपादनपर्यंत सर्वांनी हा विषय लक्षात घेतला आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा संकल्प पुढे नेण्याकरता हा 100 डे कार्यक्रमाच्या माध्यमातून डिजिटल स्वरूपाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पुढच्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपल्याला महसूल खातं कसं पुढे नेता येईल याकरता खूप मोठ्या प्रमाणे, म्हणजे आज तर मी विचार करतो आहे की सर्वात जास्त काम आपल्या महसूल खात्याच्या या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जे जे टार्गेटेड काम आपण माननीय मुख्यमंत्र्याशी समोर प्रेझेंट केलं होतं त्या टार्गेटेड कामात आपण पुढे जातो आहे. याचाच एक भाग म्हणून आज आपल्या संपूर्ण PILR पासून तर जमाबंदी आयुक्तापर्यंत, पुढच्या काळात तहसीलदारपासून तर आपल्या विभागीय आयुक्तापासून तर ACS पर्यंत पासून तर मिनिस्टरच्या कार्यालयापर्यंत संपूर्ण प्रणालीला आपण पेपरलेस करतो आहे. आता सुनावणीसाठी मुंबईच्या फेऱ्या मारण्याची गरज नाही. जसं उच्च न्यायालयामध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये आणि बाकी कोर्टमध्ये ज्या पद्धतीने सुनावणी या ऑनलाईन करता येतात त्या पद्धतीचाही काळ आपल्याला पुढे या ठिकाणी येणार आहे. आणि नेमकं खरं तर मला कधी कधी वाईट वाटतं की 11,000 केसेस या महसूल मंत्र्याकडे सुरू आहे. तर 11,000 केसेस 2012-13 पासून पेंडिंग आहे. ती पेंडन्सी वाढत वाढत जात आहे आणि ती पेंडन्सी दूर करण्याकरता शासनाचा विचार करताय की AIचा त्या ठिकाणी सपोर्ट घ्यायचा का, कारण काही ठिकाणी आता AIचा सपोर्ट घेतल्यानंतर लेटेस्ट सुप्रीम कोर्टात, लेटेस्ट हायकोर्टमध्ये आपल्याकडे चालणाऱ्या ज्या अर्धन्यायिक केसेस आहे यामध्ये आपण चांगला काय निर्णय करू शकतो, मेरिटवर काय निर्णय करू शकतो, यामध्ये जर विचार केला तर आपण AIचाही सपोर्ट घेऊन मेरिटवर आपला निर्णय देण्याकरता मोठा उपयोग AI टेक्नॉलॉजीचाही होऊ शकतो. आता आपल्या लवकरच डेटा सेंटर आपलं करतो आहे. मी IGR आपले आणि माननीय जमाबंदी आयुक्ताला विनंती करणार आहे की आपलं एक मोठं डेटा सेंटर ज्यातनं MR shack आणि सर्व विभागाला सोबत घेऊन आपल्या महसूल खात्यामध्ये एक स्वतःचं डेटा सेंटर ज्यातनं आपल्याला संपूर्ण राज्याला या सर्व्हिसेस पुढच्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये आपल्या स्वतःच्या सर्व्हिसेस देता येईल याकरता काढण्याचा विचार आपण करतो आहे. त्याकरता IGR आणि आमचे जमाबंदी आयुक्त बसून यांनी जगातली सर्वात चांगली टेक्नॉलॉजी ही आणून आपल्याला डिजिटली या महसूल खात्याला पुढे नेण्याचा विचार करायचा आहे. खरं तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण सांगितलं आहे की आमचे जिल्हा अधीक्षक पासून तर आपले संपूर्ण भूमी अभिलेखच्या TILR पर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात आपले सर्व प्रांत अधिकारी, तहसीलदारपासून सर्व या प्रणालीमध्ये आणणार आहोत. खरं तर ही अत्यंत चांगली प्रणाली या डिजिटल युगामध्ये आपण सुरुवात करता आहे आणि मला विश्वास नव्हता की एवढ्या लवकर आपण हे करू, पण श्री दिवसेजी आणि टीमनी इतक्या लवकर आपल्याला राज्याला ही उपलब्धता करून दिली, त्याबद्दल मी राज्याचा महसूल खात्याचा मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि मी सर्वांकडनं आपल्या भूमी अभिलेख खात्याचं आणि खास दिवसेजी आणि आपल्या टीमचं अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळातही जे जे काही करता येईल राज्याचा महसूल मंत्री म्हणून आपल्याला मी आश्वस्त करतो की जे जे प्रणाली तुम्हाला जगामध्ये या ठिकाणी किंवा राज्याच्या इतर देशातल्या इतर राज्यांनी स्वीकारली असेल, मी तर हे म्हणेल की देशातल्या इतर राज्यांनी ज्या ज्या विषयात चांगलं चांगलं मॉडेल केलं असेल ते ते मॉडेल आपण स्वीकारलं पाहिजे. एखाद्या राज्याने हे चांगलं केलं आहे, एखाद्या राज्याने ते चांगलं केलं आहे, एखाद्या राज्याने तिकडे चांगलं काम केलं आहे, त्या राज्याचाही अभ्यास करून एकंदरीत आपल्याला या ठिकाणी आपलं राज्य कसं पुढे नेता येईल, आपल्या राज्य हे सर्वात चांगलं राज्य महसुली खात्यामध्ये, आपला महसुली विभाग हा देशातला आदर्श विभाग म्हणजे इतर राज्यांनी महाराष्ट्राच्या महसूल खात्याचा त्या ठिकाणी आदर्श घेतला पाहिजे, असं महसुली खातं आपण सर्व मिळून निर्माण करूया. मला विश्वास आहे की आपली टीम जी आहे ती टीम अत्यंत त्या ठिकाणी नॉलेजेबल टीम आहे, उत्कृष्ट टीम आहे आणि आपले मुख्यमंत्री यावर नेहमीच भर देत आहे. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांचा जो संकल्प आहे विकसित भारत, विकसित महाराष्ट्राचा, म्हणजे पुढचा जो काळ आहे राज्यातलं सर्वात विकसित राज्य महाराष्ट्र होईल. विकसित महाराष्ट्राला आपल्याला काम करायचं आहे आणि विकसित महाराष्ट्र घडवताना गतिमान आणि पारदर्शी सरकार द्यायचं आहे आणि गतिमान पारदर्शी सरकार देताना डिजिटल माध्यमाचा उपयोग करून आणि आजच्या ज्या प्रत्ययसारख्या प्रणाली या महाराष्ट्रात लागू करून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण घेतलेल्या उपक्रमाबद्दल मी खूप खूप अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या भूमी अभिलेख खातं आणि माननीय जमाबंदी आयुक्ताचं आणि आमच्या अप्पर मुख्य सचिवाचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण मायेची थाप जी विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिली ती खूप उत्साहवर्धक आहे. आपण दिलेल्या मार्गदर्शक तत्वाच्या आधारे आम्ही निश्चित शून्य प्रलंबिताकडे वाटचाल करू. आपल्या अशीच आमच्यावर दया आणि अशाच उत्साहवर्धक आम्हाला मार्गदर्शक तत्व आपण दिली तर 100 दिवसात आम्ही अजून पुढची चांगली वाटचाल करू. आजच्या या कार्यक्रमाचा आता औपचारिक समाप्ती करण्याकरता माझे सहकारी आणि मान्य विनंती करतो की आभार प्रदर्शन करा.
सर, आज महसूल विभागामध्ये आणि भूमी अभिलेख विभागामध्ये सातबारा असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल, यामध्ये अनेक प्रणाली आलेल्या आहेत. परंतु अपिला बाबतीत आपली सूचना होती त्याप्रमाणे आज अधिवेशन कालावधी आणि अपिलाच्या तारखा असताना सुद्धा आपण वेळात वेळ देऊन आज प्रत्येक लोकार्पण सोहळा उपस्थित राहिला आणि उद्घाटन केलं, त्याबद्दल मी विभागामार्फत आपले अभिनंदन, आभार मानतो. त्याचप्रमाणे अपर मुख्य सचिव राजेश कुमार सर, त्याचप्रमाणे संतोष कुमार सर, प्रधान सचिव अपील, विभागीय आयुक्त सूर्यवंशी सर, जमाबंदी आयुक्त सूर्यवंशी सर, कलेक्टर महोदया, मंत्रालयीन सर्व वरिष्ठ अधिकारी, SS सरांच्या ऑफिसमध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी, प्रेस मीडिया आणि भूमी अभिलेख विभागातील अधिकारी, महसूल विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित राहिले. त्यांचंही विभागामार्फत मी आभार मानतो आणि माननीय मंत्री महोदयांच्या परवानगीने लोकार्पण सोहळा.